आज दोन हजार चोवीस या नववर्षाचा पहिला दिवस. देशभरात न्यू इयरचं जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. अशातच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं म्हणजे इस्रोने नववर्षाच्या पहिल्याच दिवशी इतिहास रचलाय. इस्रोनं नव्या वर्षातील पहिली अंतराळ मोहीम सुरू केली आहे. इस्रोने आज सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून क्ष किरण पोलारिमीटर उपग्रह म्हणजे एक्सपोसॅटचे प्रक्षेपण केलंय. याच पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात इस्रोची ही मोहीम नेमकी आहे तरी काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. एक्सपोसॅट ही संशोधनासाठी एक प्रकारची वेधशाळा आहे आणि अवकाशातील कृष्णविवर आणि न्यूट्रॉन ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी इस्रोने क्ष किरण पोलारिमीटर उपग्रह म्हणजे एक्सपोसॅट याचं प्रक्षेपण केलं. एक्सपोसॅट हा उपग्रह विश्वातील पन्नास तेजस्वी स्रोतांचा अभ्यास करेल, जसं pulsar, black hole, X-ray binary, सक्रिय galactic nuclei, non thermal supernova. हा उपग्रह सहाशे पन्नास किमी उंचीवर पाठवण्यात येणार आहे. दरम्यान दोन हजार सतरा मध्ये इस्रोने हे अभियान सुरू केलं होतं. या मोहिमेचा खर्च नऊ पूर्णांक पन्नास कोटी रुपये. या उपग्रहामध्ये दोन पेलोड्स आहेत, पहिला पोलिक्स आणि दुसरा एक्सपेक्ट. आता जाणून घेऊयात पोलिक्स आणि एक्सपेक्ट हे दोन पेलोड्स काय आहेत. पोलिक्स हा या उपग्रहाचा मुख्य पेलोड असून ते रमण संशोधन संस्था आणि you R Rao satellite centre यांनी संयुक्तपणे तयार केलं आहे. एकशे सव्वीस किलो वजनाचे हे उपकरण अवकाशातील स्रोतांचे चुंबकीय क्षेत्र, रेडिएशन, इलेक्ट्रॉन इत्यादींचा अभ्यास करेल. हे एट थर्टी के ई व्ही श्रेणीच्या ऊर्जा बँडचा अभ्यास करेल. पोलिक्स अवकाशातील पन्नास पैकी चाळीस तेजस्वी वस्तूंचा अभ्यास करेल. आता जाणून घेऊया एक्सपेक्ट म्हणजे काय. एक्सरे स्पेक्ट्रोस्कोपी आणि वेळ ते झिरो पूर्णांक आठ पंधरा के ई व्ही श्रेणीच्या ऊर्जा बँडचा अभ्यास करेल, म्हणजे ते पोलिक्सच्या श्रेणीपेक्षा कमी ऊर्जा बँडचा अभ्यास करेल. हे पल्सर, ब्लॅक होल, बायनरी, कमी चुंबकीय क्षेत्राचे न्यूट्रॉन तारे, मॅग्नेटार इत्यादींचा अभ्यास करेल. कृष्णविवर आणि न्यूट्रॉन ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी अवकाशात विशेष खगोलशास्त्र वेधशाळा पाठवणारा भारत हा जगातील दुसरा देश बनलाय. तर इस्रोच्या या कामगिरीबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.